हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना संध्याकाळची वेळ होती, स्वयंपाक वगैरे बनवून झाला होता. अर्णव कुणालचे काही प्रोजेक्ट आले होते स्कूलमधून. मुलांना प्रोजेक्ट देतात पण आई वडीलच तो प्रोजेक्ट पूर्ण करतात असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण प्रोजेक्ट असं देतात की ते मुलांना जमतच नाहीत, त्यांना म्हणजे मम्मी पप्पांची हेल्प लागतेच. तर कुणालच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट होता, वेस्ट मटेरियलपासून तुम्ही काहीही बनवू शकता. तर आता थंडीचे दिवस आहेत, फौजीनी ना बाहेरून आपल्या ज्या मुंगफलीच्या शेंगा असतात ना त्या आणल्या होत्या खाण्यासाठी. तर त्याचे काही छिलके वगैरे शिल्लक होते, तर म्हटलं चला आपण ह्याच्यापासूनच काहीतरी बनवूया. असं तर मी थोडं यूट्यूबवर बघितलंच होतं की आपण काही बनवू शकतोय. तर छान आम्ही मगर बनवली होती त्या छिलक्यापासून. पहिल्यांदा तर ते सगळं छान असं गम वगैरे लावून त्याला व्यवस्थित चिटकून घेतलं. नंतर त्याच्यावरती हिरवा कलर दिला आणि आता ते फ्रेमसारखं बनवायचं होतं, त्यामुळे साईडनं लाल कलरचा टेप वगैरे लावला.
हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
छान असं आपलं तयार झालंय प्रोजेक्ट.
कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि सुरुवात तर सकाळपासून व्हिडिओला करायची होती, पण अर्णव कुणाल आज घरी होते. आज सॅटर्डे संडे दोघांना सुट्टी असते. अर्णवला शनिवारी सुट्टी नसते पण आज होती. कुणाल पण आपला घरी होता, तर मुलं घरी असल्यामुळे दिवसभर व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. चला म्हटलं आता तरी व्हिडिओची सुरुवात करूया. आणि आता ना संध्याकाळच्या 8 वाजल्यात आणि आज आमचं जेवण वगैरे झालंय, सगळी भांडी वगैरे क्लीन झाल्यात. आज आपली संध्याकाळचं रुटीन थोडं उलटं झालंय, कारण फौजींची नाईट ड्युटी असल्यामुळे पहिल्यांदा स्वयंपाक बनवला आणि फौजींना जेवायला दिलं. फौजींना आपल्या 8 वाजता ड्युटीला जायचं होतं, म्हणजे फौजी घरातून 7:30लाच गेले. मग लगेच जेवण झाल्यामुळे सर्वांची मी भांडी वगैरे क्लीन क्लीन केली, सगळा झाडू वगैरे मारून घेतला. तर म्हटलं चला आता थोडासा टाईम भेटले तर आता व्हिडिओची सुरुवात करूया. अर्णव कुणालचा अजून अभ्यास घ्यायचा आहे. आज स्वयंपाक पहिल्यांदा बनवला, अभ्यास म्हटलं नंतर घेते, जेव्हा फौजी ड्युटीला जातील तेव्हा, कारण फौजींना सगळं लवकर देणं गरजेचं होतं, कारण त्यांना ड्युटीवर टायमात पोहोचायचं आहे. तर चला तर बघूया आता संध्याकाळचं रुटीन काय काय आहे. मला थोडीशी घरातली एक्स्ट्रा कामं आहे ती करायची आहेत. सकाळसाठी थोडा लसूण वगैरे सोलून ठेवायचं आहे आणि बाकीचा अजून अर्णव कुणाला थोडा अभ्यास घ्यायचा आहे. आज आवरलंय लवकर, तर म्हटलं जी आपली काही एक्स्ट्रा कामं असतात ना ती करून घेऊया. कुणाल तर बेडवर बसलाय TV बघत, पूर्ण पसारा केलाय सगळीकडं. त्याला आता थोडा वेळ अभ्यासाला नेते, कारण मी स्वयंपाकात 6 वाजल्यापासून स्वयंपाकच बनवत होते. आज फौजींचा शनिवार असल्यामुळे थोडं लवकरच स्वयंपाकाला बनवलं होतं. मग 7पर्यंत स्वयंपाक झाला. फौजींना लगेच 7:15ला जेवायला दिलं, ते 7:30ला गेल्यात. आता आम्ही सर्वांनी पण जेवण केलं, एवढी पण भूक नव्हती, पण म्हटलं चला फौजींच्या सोबत आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलंय. आणि आता इथं अभ्यासाचं घ्यायचं आहे मला अर्णव कुणाला दोघांना पण. थंडी म्हणाल तर संध्याकाळची सकाळची थोडी थोडी थंडी आहे, दिवसभर एवढी काही थंडी नसते, सकाळ सकाळी थोडी जास्तच थंडी वाजते.
तर चला बघते आता थोडं अभ्यासाला घेऊन बसते. करा ब्लॉग कंटिन्यू. बघूया आता संध्याकाळचं रुटीन काय काय आहे, थोडंफार शेअर करीन. नंतर व्हिडिओ सकाळनं मी कंटिन्यू करीन.
आणि चला तर आता मला ना अर्णव कुणालचा अभ्यास घ्यायचा होता.
सकाळचं रुटीन ह्याच्यामध्ये दाखवीन.
कालचा व्हिडिओ पण आपला थोडासाच झाला. नंतर हा दुसरा दिवस शनिवार होता. दिवसभर मुलं घरी असल्यामुळं दिवसभर काही शूट घ्यायला झालं नाही. संध्याकाळी आता थोडा टाईम होतं तर म्हटलं चला व्हिडिओ घेऊया. अर्णव कुणालचा अभ्यास चाललाय आणि मुलांना जेवण करून झालं ना माहीत नाही खूप असा कंटाळा येतो अभ्यास करायला. जेवण करायच्या आधी ते भरपूर अभ्यास करतात, नंतर ना खूप आळस करतायत.
पण जसं कसं
चला थोडा अभ्यास घेते मी, करा ब्लॉग कंटिन्यू.
रायमिंग वर्ड आहेत ना, विरुद्ध पिलो फॉलो असं.
रायमिंग झालंय.
हा
आईला खुलायचं, आईला खुलायचं पी आणि आईला खुलायचं ते एफ आणि ओ लिहायचं.
ओला, हा पिलो फॉलो, ठीक आहे, असं रायमिंग वर तयार होते.
हा, मग तेच पण असं पण लिहायचं मग.
आणि आता इथं बघा त्याला मी शिकवत आहे का तो मला शिकवत आहे तेच कळत नाही. एवढी बडबड करतो ना अभ्यास करताना पण. त्याला काही गोष्टी समजून सांगत आहे, तो मलाच सांगतोय मम्मा असं करू तसं करू. खूप असं अर्णवचा त्याचा तो अभ्यास करतोय. अभ्यास झाला होता त्याचे, उद्या गिटार क्लासेस असतात संडेला, तर म्हटला मम्मा मी थोडं प्रॅक्टिस करतो.
आणि चला त्या दोघांचा ना तिकडं अभ्यास चालू आहे. मला कुणालच्या शर्टला ना बटन लावायचे आहेत, स्कूलचा शर्ट आहे त्याचा. आणि आता नवीनच आणलं आहे फौजीने. आता विंटरचे ड्रेस सुरू झाले आहेत ना फुल शर्ट, पण ते जे बटन आणलेत ना ते एकदम लूज आहेत, त्यांना थोडंसं टाईट करून घेतो. नाहीतर कुणाल कसा लहान आहे, खेळताना वगैरे कुठं पडलेलं त्याला कळणार नाही. आला लगेच पाठीमागणं, अभ्यास करायचा राहिला. मी उठले की लगेच उठून येतोय पाठीमागं, आहे की नाही, अभ्यास राहिला तसाच. तर म्हटलं आता टाईम आहे माझ्याकडं, तोपर्यंत मी ते सगळे त्याचे बटन वगैरे आहेत ना ते एकदम व्यवस्थित टाईट करून घेतो, म्हणजे पडणार वगैरे नाही. अर्णवचे पण नवीन कपडे आहेत, त्याचे पण दोघांचे पण करून घेतो. आता जी एक्स्ट्रा टाईम आहे ते आपण कुठं नाही कुठं कामामध्ये वापरूया, नाहीतर कधी कधी टाईम भेटत नाही आणि विसरून पण जाते. आज आता लक्षात आले तोपर्यंत हे मेन काम आहे ते करून घेते. आता त्यांना रोज विंटरचे ड्रेस घालावेच लागणार आहेत दोघांना पण, आणि दोन दोन टी शर्ट त्यांचे शर्ट आहेत दोघांचे पण घेते मी आता. चला तर. आणि आता इथं ना अर्णवची आपल्या गिटार प्रॅक्टिस चालू आहे, कारण त्याचा प्रत्येक संडेला गिटार क्लास असतोय. तर उद्या त्याला जायचं आहे, तर आज तो आता थोडं प्रॅक्टिस करतोय, जसं की उद्या त्याला इझी होईल. तर त्याला काय काय दिलं आहे ते प्रॅक्टिस करायचं चालू आहे.
प्रॅक्टिस चालू आहे तोपर्यंत मी शर्टला सगळे ना बटन्स वगैरे लावून घेतो. कुणाल आपला अभ्यास करतच नाही, कारण त्याला असं वाटतं मम्मानं माझा अभ्यास घ्यावा, माझ्यासमोर बसावं. पण आता माझ्याकडे एवढं टाईम नाही, थोडाफार त्याचा अभ्यास घेतला आहे. उद्या संडे आहे, उद्या आणि थोडा अभ्यास घेईन मी. पहिल्यांदा तर मी माझ्या लक्षात आल्यात ना कामं, ही पहिल्यांदा मी करून घेतो. तर चला.
आणि आता इथं ना थंडीसाठी मुलांना फुल शर्ट स्कूलमध्ये अलाउड आहेत, म्हणजे फुल शर्ट घालून जायचे होते. मागच्या संडेलाच मला वाटतं फौजीने आणले होते मुलांचे शर्ट वगैरे. आणि त्याचे जे बटन असतात ना ते थोडे लूज आहेत, तर म्हटलं त्यांना व्यवस्थित आवळून घेते म्हणजे परत पडणार नाहीत. तर आता इथं चाललं होतं माझं. आणखी एक बटन कुणाला टाकून आलाच होता, एकच दिवस त्यांना शर्ट घातला पण माहीत नाही. तर आता मी बघत आहे घरामध्ये माझ्याकडे भरपूर अशी बटणं आहेत, त्यात आहे का काय. तर चाललं इथं माझं आता काम करायचे. आज थोडं जास्त टाईम होतं माझ्याकडे, कारण फौजींची नाईट ड्युटी होती, लवकर गेले फौजी जेवण वगैरे करून. तर म्हटलं आरामात आता आपली राहिलेली कामं वगैरे करूया. अर्णव कुणालचं चाललं इकडं तिकडं काय ना काय. तर कुणाल गिटार अर्णव गिटार वाजवत आहे आणि कुणालचं चाललं होतं इकडं तिकडं फिरायचं. शायद हां शूट घेतोय कुणाल आपला, कुणालच शूट घेतोय, अर्णवचं चाललं त्याचं काम. चला आता सगळ्या शर्टला ना बटणं लावते. खूप वेळ झाला होता मला हे सगळं काम करायला, कारण एका शर्टला मला वाटते 6-7 बटणं हाताला वगैरे पण होते. तर 4 शर्ट असे बटणं म्हणजे आवळून घ्यायचे होते, भरपूर वेळ गेला. आणि शर्ट मी जेव्हा बटन वगैरे लावत होतो ना तेव्हा कळालं की थोडा शिलाई वगैरे पण त्यांच्या हलक्याच आहेत. म्हटलं एकदा शिलाई पण करून घेऊया सगळ्या, म्हणजे जास्त ते उदसणार वगैरे नाही. तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला आता माझी ना छोटी मोठी जी काही कामं होती ती सगळी आवरल्यात. आता सगळ्यांनाच कंटाळा आला, म्हटलं चला आराम करूया. आणि बेड ना कुणालनं पूर्ण विस्कटला होता, तो TV बघत असला ना बेडवरती बसला की सगळं विस्कटूनच टाकतोय. सगळीकडे बेड आपला इकडं तिकडं खराब झालं. तर म्हटलं आता बेडशीट व्यवस्थित लावूया. थोडी संध्याकाळची थंडी पण वाजते, त्यामुळे आता थंडीचे जे बेडशीट आहेत ना ते हंतरायला सुरू केलं आहे मी. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि दुसऱ्या दिवशी संडे होता. आज मस्त मॅगीचा बेत केला होता आणि सर्वांनी मिळून आज मॅगी ना टेरेसवरती बसून खाल्ली. काहीतरी वेगळं म्हटलं, संडे स्पेशल. रोजचं सगळ्यांची धावपळ असते, फौजींना ड्युटीला जायचं असतं, अर्णव कुणाला स्कूलला जायचं असतं आणि माझी पण घरातली कामं. तर छान वाटत होतं वेगळं काहीतरी आणि मस्त मॅगी वगैरे बनवली आणि सर्वांनी आता इथं नाश्ता करत आहेत. अर्णव, कुणाल, फौजी पण आहेत. मस्त आता नाश्ता करून झाला, गरमागरम चहा आणला होता. थोड्याच वेळात आपल्या अर्णवचं गिटार क्लासेसला जायचं टाईम झालं होतं आणि आज फौजींना संडे होता तरी पण काहीतरी काम होतं युनिटमध्ये, त्यामुळे ते सकाळीच गेले. रोज फौजी जातात म्हणजे संडेला सोडायला अर्णवला गिटार क्लासेसला, पण आज फौजी म्हटले मला काही यायला जमणार नाही. तर अर्णव आता म्हटला मम्मा मी सायकलवरूनच जातो. मला त्याला एकट्याला पाठवायला थोडंसं भीती तर वाटतेच, कारण एक रस्ता म्हणजे हायवे आहे, तो क्रॉस करून त्याला दुसऱ्या साईडला जायचं आहे. तर पण म्हटला टेन्शन नको घेऊ, माझं मी जातो हळूहळू. म्हटलं चालते जा सावकाश, कारण टेन्शन तर राहतंच. कसं आम्हाला अर्णव कुणाला रोजच्या रोज बाहेर एवढं म्हणजे रोडवरती गाडी सायकल चालवायला नाही जमत, आतमध्ये तर आपल्या आर्मी एरियामध्ये चालवतात, पण जास्त गर्दीच्या ठिकाणी अचानक सायकल घेऊन जायचं म्हटलं थोडं मम्मीला टेन्शन येतंच. तर तो मला समजवतोय मम्मा टेन्शन नको घेऊ, मी आरामात जातो. तो पाठीमागे येईपर्यंत ना मला खूप टेन्शन राहतं, तो कसा येतो काय बघूया आता. चला तर मग जाऊ.
आणि चला आता अर्णव गेलाय तुझ्याला गिटार क्लासला, फौजी पण गेल्यात ड्युटीला. मला आता किचन आवरायचं आहे, नाश्ता वगैरे झालाय, भांडी वगैरे क्लीन करायचे. आणि आज फौजी चिकन आणून देतो म्हटलं, त्यासाठी मला मसाला पण भाजून घ्यायचा आहे लगेच, तर मसाल्याची पण तयारी करतो. कृणालला अजून आंघोळ घालायची आहे, माझी पण अजून आंघोळ नाही झाली, थंडी आहे त्यामुळे म्हटलं थोडं लेटच आंघोळ करूया. तर बघूया आता आमचं आज दिवसभराचं रुटीन काय काय आहे, करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि ही व्हिडिओची क्लिप ना 2 दिवसापूर्वीची आहे. फौजींना मी मागं लागले होते की मला व्हिडिओ बनवण्यासाठी स्टँड आणून द्या, मला खूप प्रॉब्लेम येतात व्हिडिओ बनवायला, तुम्ही सगळेजण जाता घरी कोण नसतं व्हिडिओ घेण्यासाठी. तर फौजी गेले होते स्टँड आणण्यासाठी, पण ते काही त्यांना पसंतच नाही पडलं, कारण ह्याची क्वालिटी ना खूप हलकी आहे. एकदा दोनदा आपण स्टँड आणलं होतं ते आपलं लगेचच खराब झालं. तर फौजी म्हटले जेव्हा आपण दुसऱ्या सिटीमध्ये जाईल ना तेव्हा घेऊन येऊया. म्हटलं चला काही हरकत नाही. तर हा व्हिडिओ ना खूप मोठा होतो, हे त्यानंतरचं रुटीन मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवीन. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.